होळकरांचं जन्मस्थान आहे. ज्या भारतीय स्त्रियांनी आपल्या कर्तृत्वाच्या बळावर आपलं नाव इतिहासात अजरामर केलंय, त्यामध्ये प्रामुख्याने पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचं नाव घेतलं जातं. अहिल्यादेवी होळकर या मराठा माळवा प्रांताच्या राणी होत्या. अतिशय शूर, धाडसी, न्यायप्रिय आणि मुरब्बी प्रशासक म्हणून त्यांना ओळखलं जायचं. जसं तुम्ही पाहताच आहात, माझ्या मागे अहिल्याबाईंचे भव्य स्मारक उभारण्यात आलंय. खरं तर अहिल्याबाईंचं कार्य एवढं अफाट आहे की त्याच्यावर एखाद्या मालिकेची निर्मिती होऊ शकते. पण समजा अशा मालिकेची निर्मिती झाली नाहीच, तरी अनेक चित्रांद्वारा इथे अहिल्याबाईंचं जीवनपट उलगडून दाखवण्यात आलेलं आहे. माळवा प्रांताचे जहागीरदार मल्हारराव होळकर पुण्याला जाताना चौंडीमध्ये थांबले होते. तिथे त्यांना आठ वर्षाच्या अहिल्याबाईंनी प्रवासात पुढे येऊ शकणाऱ्या अडथळ्यांबद्दल सावध केले. त्यांची हीच समजूतदार आणि प्रामाणिक वृत्ती पाहून मल्हारराव होळकरांनी अहिल्यांना त्यांच्या घराण्याची सून बनवण्याचं ठरवलं. राणी अहिल्यादेवी यांनी पूर्ण भारतात अनेक हिंदू मंदिरं आणि नदीवर घाट बांधले किंवा त्यांचा जीर्णोद्धार केला. माहेश्वर आणि इंदूर या गावांना सुंदर बनवलं. त्यांनी अनेक तीर्थक्षेत्री धर्मशाळांचं बांधकामही केलं. याच परिसरात आपल्याला महादेव मंदिर, प्रतिकाशी अशी देवळं पाहायला मिळतात. आपला पुढचा मुक्काम आहे जामखेड. कर्जतपासून फक्त बेचाळीस किलोमीटरवर असलेल्या जामखेडचा इतिहास फारसा लोकांना ज्ञात नाही, पण खूप रोमांचकारक आहे आणि तो इतिहास दाखवण्याकरताच मी तुम्हाला तिथे घेऊन चाललोय. चला. जामखेडच्या जवळ येताच जामखेडचं वैभव असलेला कानिफनाथ गड एका सुळकेवजा टेकडीवर आपल्याला सहज दिसून येतो. खर्ड्याचे रहिवासी कानिफनाथ गडाला सर्वधर्म समभावाचे प्रतीक मानतात.
त्याच्याच पायथ्याशी आपल्याला संत गीतेबाबा महाराजांची समाधी पाहायला मिळते. इथून थोड्याच अंतरावर सीतारामगड म्हणून ओळखलं जाणारं एक सुंदर देवस्थान आहे. सिद्ध संत सद्गुरू सीताराम बाबा यांची समाधी मंदिराच्या तळघरात आहे. दरवर्षी संत सीताराम बाबांच्या पुण्यतिथीच्या सोहळ्याला खर्डा पंचक्रोशीतले हजारो भाविक उपस्थित राहतात. खर्डा गावाच्या आठ किलोमीटरच्या परिसरात बारा प्रतिज्योतिर्लिंग आहेत. ही सगळी सुलतान राजे निंबाळकरांनी बांधली. त्यापैकी हे आहे ओंकारेश्वर आणि याच्या मागे कोटेश्वराचं मंदिर. हे मंदिर जुन्या काळातलं आणि दगडी बांधकामाचं असल्यामुळे बाहेर कितीही ऊन आणि गरम असलं तरी आत थंड आणि प्रसन्नच वाटतं. आता मी किल्ले शिवपट्टण किंवा खर्डा किल्ल्याच्या बाहेर आहे. किल्ल्याची सगळी माहिती सविस्तरपणे या बोर्डवर लिहिलेली आहे, पण मी किल्ल्याची गोष्ट किल्ल्याच्या आत जाऊनच तुम्हाला सांगणार आहे. पहिल्या दरवाजातून आत प्रवेश केल्यावर उजवीकडेच तीस चाळीस फूट उंचीचा मुख्य दरवाजा दिसून येतो. दरवाजासमोरच्या रणमंडळाच्या दोन बाजूंना ओऱ्या बांधलेल्या आहेत. इथे बाहेरील तटावर चढण्यासाठी पायऱ्या दिसून येतात. टिपू सुलतानाच्या युद्धानंतर मराठे आणि निजाम यांच्यात एक वाद झाला. मराठ्यांनी निजामाकडे चौथाईची मागणी केली. निजामानं ती साफ धुडकावून लावली. एवढंच नव्हे तर वऱ्हाडातून येणारा महसूल देण्यासुद्धा टाळाटाळ केली. त्यामुळे मराठ्यांनी प्रत्युत्तर म्हणून निजामाच्या प्रदेशांवर हल्ले सुरू केले. आता मराठ्यांबरोबर उघड्या मैदानात लढाई नको म्हणून निजामानं खर्डा किल्ल्यात आश्रय घेतला.
मराठ्यांनी किल्ल्याभोवती वेढा घातला आणि भोवती तोफा उभारून निजामाला मिळणारी रसद तोडून टाकली. शेवटी हतबल होऊन तेरा मार्च सतराशे पंच्याण्णव मध्ये निजाम शरण आला आणि त्याने मराठ्यांशी तह केला. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हिंदवी स्वराज्याची ही सगळ्यात शेवटची जिंकलेली लढाई. चौकोनी आकाराचा हा किल्ला पाच एकरमध्ये पसरलेला असून या किल्ल्याला एकूण सात बुरुज आहेत. जास्तीत जास्त पर्यटकांनी खर्डा किल्ल्याला भेट द्यावी आणि त्यांना इथल्या सुवर्ण इतिहासाचा अनुभव घेता यावा म्हणून रोहितदादा पवार यांनी किल्ल्याच्या जीर्णोद्धाराचं काम अतिशय निष्ठेने सुरू केलेलं आहे. हैबतराव निंबाळकर हे शाहू महाराजांकडे सरलष्कर होते. त्यांचे चिरंजीव म्हणजे सुलतानराजे निंबाळकर. त्यांनी हा प्रसिद्ध खर्ड्याचा किल्ला बांधला. त्या सुलतानराजे निंबाळकरांचीच ही समाधी. इति जामखेड गाथा सुफळ संपूर्ण. पुढच्या भागात बघूया कर्जतमधली काही देखणी आणि आकर्षक पर्यटन स्थळं.